विद्यार्थ्यांच्या क्रुझर गाडीला ट्रक धडकला, इतक्या जणांचा मृत्यू. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावरील ही घटना. नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला शिवारात पहाटे भीषण अपघात घडला. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर ट्रकला क्रुझर गाडीने मागून जोरदार धडक दिल्याने दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, तर यामध्ये 11 विद्यार्थी जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातात प्रथमेश तेली याचा जागीच मृत्यू झालाय, तर गंभीर जखमी झालेल्या वृषभ सोनोने याचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. जखमी 11 विद्यार्थ्यांवर नेवासा फाटा येथील पाटील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील केसरी स्पोर्ट्स अकॅडमीतील 13 विद्यार्थी पुण्याच्या गहुंजे MPL cricket सामना पाहण्यासाठी गेले होते. सामना आटोपल्यानंतर ते बोदवडकडे परतत असताना अपघात घडला. ही माहिती पोलिसांना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व अँब्युलन्सच्या मदतीने जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.